नमस्कार मित्रांनो, Agronomist Pooja यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तर मित्रांनो, गव्हाचे पीक आता अशा टप्प्यावर आहे जिथे तुमची एक योग्य फवारणी उत्पन्नात मोठी भर टाकू शकते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की गव्हाची ओंबी बाहेर पडताना आपण कोणती फवारणी करायची, गहू पिकाला फवारणी करताना नेमकी केव्हा घेतली गेली पाहिजे आणि यावेळी फवारणीमध्ये नेमकी कोणती औषधं वापरली गेली पाहिजे, ही सर्व माहिती मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करतोय. म्हणून मित्रांनो, तुम्ही हा जो व्हिडिओ आहे नक्कीच शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, यामध्ये सर्वात अगोदर बघूया की फवारणीची योग्य वेळ कोणती. गव्हाचे पीक साधारणपणे साठ ते सत्तर दिवसाचे झाल्यानंतर पोटरी अवस्थेमध्ये येते आणि नंतर इथे ओंब्या बाहेर पडू लागतात. तर आता पोटरी अवस्था म्हणजे काय, तर इथे ओंबी जे आहे जेव्हा पाण्याच्या आत असते तेव्हा पान जे आहे फुगल्यासारखे दिसते, यालाच पोटरी अवस्था असे म्हणतात. हा महाराष्ट्रात सर्वात जास्त वापरला जाणारा शब्द आहे. किंवा यावेळी पीक जे आहे ते गर्भावस्थेत असते आणि नंतर ओंब्या ज्या आहेत त्या बाहेर पडू लागतात, म्हणून ही वेळ सर्वात संवेदनशील असते. तर मित्रांनो, यावेळी आपल्याला फवारणी का बरं करायची आहे? सर्वात अगोदर म्हणजे दाण्यांची संख्या वाढवण्यासाठी, त्यानंतर दाणे जे आहे टपोरे आणि चमकदार करण्यासाठी आपल्याला ही फवारणी करायची आहे. झाडाची जे रोगप्रतिकारक शक्ती आहे ती वाढवण्यासाठी आपल्याला फवारणी इथे करून घ्यायची आहे. त्यानंतर ओंबी जे आहे किंवा उंबया जे आहे एका वेळी आणि जोमाने बाहेर पडण्यासाठी आपल्याला ही फवारणी करायची आहे. तर मित्रांनो, इथे ढगाळ वातावरणामुळे जो काही आपल्या पिकावर काळा मावा पडलेला आहे किंवा ज्या काही रसशोषक किडी पडलेल्या आहेत त्याला कंट्रोल करण्यासाठी आपल्याला इथे एखादं कीटकनाशक सुद्धा वापरायचं आहे. आणि सोबत शेवटी येणारा तांबेरा रोगाचा प्रादुर्भाव होऊ नये यासाठी आपल्याला प्रतिबंधक म्हणून एक फंगिसाइड सुद्धा यामध्ये आपल्याला वापरायचं आहे. तर मित्रांनो, आता मुख्य मुद्दा आहे की आपण फवारणीमध्ये काय घ्यावे. मी इथे तुम्हाला एक मास्टर कॉम्बिनेशन सांगतोय जे तुम्ही इथे नोट करून घेऊ शकताय. तर मित्रांनो, यामध्ये सर्वात अगोदर आपल्याला एका विद्राव्य खताचा वापर करायचा आहे. यामध्ये झिरो बावन्न चौतीस हा घटक असलेलं तुम्ही कुठल्याही चांगल्या कंपनीचं जे विद्राव्य खत आहे ते तुम्ही वापरू शकताय. तर हे जे विद्राव्य खत आहे तुम्हाला ऐंशी ते शंभर ग्राम प्रति पंधरा लिटरच्या पंपासाठी याचा तुम्हाला वापर करायचा आहे. तर यामुळे गव्हातील जे ओंबी किंवा उंबई जे आहे ती लांब निघण्यासाठी मदत होते, सोबतच उंबईमध्ये जो काही दाणा आहे तो भरण्यासाठी मदत होते आणि दाणा जो आहे वजनदार बनण्यासाठी इथे मदत होते. म्हणून आपण इथे एक विद्राव्य खताचा वापर करायचा आहे. आणि सोबतच इथे आपल्याला एक मायक्रोन्यूट्रिएंट किंवा सूक्ष्म अन्नद्रव्याचा सुद्धा वापर करायचा आहे, ज्यामध्ये तुम्ही बोरॉन वीस टक्के याचा वापर यामध्ये करू शकताय. जे काही चिलेटेड फॉर्ममध्ये बोरॉन येते याचा सुद्धा तुम्ही इथे वापर करू शकताय. तर बोरॉन जे आहे तुम्हाला पंधरा ते वीस ग्राम प्रति पंपासाठी तुम्हाला इथे वापर करायचा आहे. बोरॉनमुळे गहू पिकामध्ये पॉलिनेशन चांगले होते आणि दाणे जे आहे ते पोचट राहत नाही, पूर्णपणे भरण्यासाठी मदत होते. म्हणून इथे आपल्याला बोरॉनचा वापर करायचा आहे.
यासोबतच आपल्याला एखादा बुरशीनाशकाचा सुद्धा इथे वापर करायचा आहे. या काळात हवामान बदलामुळे तांबेरा रोगाचा प्रादुर्भाव होतोय, म्हणून आपल्याला प्रतिबंधात्मक म्हणून बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे. तर यामध्ये आपण प्रॉपिकोनाझॉल हा घटक असलेलं कुठल्याही कंपनीचं बुरशीनाशक जे इथे वापरू शकतोय किंवा मित्रांनो इथे जे आहे तुम्ही क्रिस्टल कंपनीचं टिल्ट या नावाने जे बुरशीनाशक येते त्याचा इथे तुम्ही फवारणीसाठी वापर करू शकताय. हे बुरशीनाशक सिस्टेमिक आणि ब्रॉड स्पेक्ट्रम फंगिसाइड आहे, जे वेगवेगळ्या बुरशीला कंट्रोल करते. तर आता हे जे टिल्ट नावाचं बुरशीनाशक आहे याचा वापर आपण पंधरा एम एल प्रति पंधरा लिटरच्या पंपासाठी आपल्याला हे वापरायचं आहे. या व्यतिरिक्त तुम्ही टॅबुकोनाझॉल प्लस ट्रिफ्लोस्ट्रोबिन हा घटक असलेला तुम्ही कुठल्याही कंपनीचं बुरशीनाशक इथे वापरू शकताय. यामध्ये तुम्ही जे आहे बायर कंपनीचं नेटिओ हे सुद्धा बुरशीनाशक इथे वापरू शकताय. याचा वापर जो आहे सात ते दहा ग्राम प्रति पंधरा लिटरच्या पंपासाठी आपल्याला करायचा आहे. किंवा या व्यतिरिक्त तुमच्याकडे जे काही बुरशीनाशक अवेलेबल असेल तर त्याचा सुद्धा वापर जो आहे तुम्ही फवारणीमध्ये करू शकताय. तर तुम्हाला जे काही बुरशीनाशक सांगितलेले आहे त्या बुरशीनाशकापैकी तुम्ही कुठलेही एकच बुरशीनाशक इथे वापरायचं आहे. सोबतच आपल्याला कीटकनाशकाचा सुद्धा वापर करायचा आहे. जर तुमच्या पिकावर मावा, तुडतुडे किंवा कुठलीही रसशोषक किडी दिसत असेल तर यासाठी तुम्ही डायमिथोएट हा घटक असलेलं कुठल्याही कंपनीचं कीटकनाशक इथे वापरू शकताय. किंवा यामध्ये एफ एम सी कंपनीचं रॉगर हे जे इन्सेक्टिसाइड आहे ते तुम्ही याचा सुद्धा इथे वापर करू शकताय. पंधरा ते वीस एम एल प्रति पंपासाठी तुम्ही याचा वापर करू शकताय. किंवा तुम्ही इथे जे आहे इमिडाक्लोप्रिड हा घटक असलेलं कुठल्याही कंपनीचं कीटकनाशक इथे वापरू शकताय. यामध्ये तुम्ही बायर कंपनीचं जे काही कॉन्फिडर आहे याचा वापर सुद्धा इथे तुम्ही करू शकताय सात एम एल प्रति पंधरा लिटरच्या पंपासाठी. किंवा तुमच्याकडे जर कुठलं कीटकनाशक असेल तर त्याचा सुद्धा वापर तुम्ही इथे फवारणीमध्ये करू शकताय. तर यापैकी तुम्ही कुठलंही एकच कीटकनाशक इथे वापरायचं आहे. तर मित्रांनो या प्रकारची जी फवारणी आहे तुम्ही गहू पिकामध्ये ओंबी बाहेर पडताना तुम्ही घेऊ शकताय. यामुळे काय होणार की ओंब्या ज्या आहेत त्या जास्त प्रमाणात लागण्यासाठी मदत होईल. निघणारी जे काही ओंबी आहे ती लांब निघेल आणि त्यामध्ये दाणा भरण्यासाठी मदत होईल. दाण्याची संख्या पण वाढेल आणि वजन पण वाढेल आणि दाणा जो आहे तो चमकदार पण बनेल आणि सोबतच तुमच्या उत्पादनात तीन ते चार क्विंटल जास्त वाढ होईल. तर मित्रांनो यामध्ये तुम्ही विद्राव्य खत झिरो बावन्न चौतीस वापरू शकताय. त्यानंतर एक मायक्रोन्यूट्रिएंट म्हणून बोरॉन वीस टक्केचा तुम्ही इथे वापर करू शकताय. सोबतच तुम्ही इथे जे एखादी फंगिसाईड घेऊ शकताय. यामध्ये तुम्ही जे काही टिल्ट नावाचं जे बुरशीनाशक आहे याचा तुम्ही वापर करू शकताय. आणि यासोबतच तुम्हाला एखादं कीटकनाशक सुद्धा घ्यायचं आहे तर त्यामध्ये तुम्ही जे काही एफ एम सी कंपनीचं रॉगर आहे याचा सुद्धा तुम्ही फवारणीसाठी वापर करू शकताय. तर मित्रांनो या प्रकारे तुम्ही ही जी फवारणी आहे ते करून घ्या. यामुळे नक्कीच तुमच्या झाडाला ज्या काही ओंब्या आहेत त्या चांगल्या प्रमाणात लागतील, ओंबी जे आहे लांब निघेल, त्यामध्ये दाणा जो आहे तो चांगला भरेल आणि वजनात सुद्धा वाढ होईल. म्हणून मित्रांनो तुम्ही या अवस्थेमध्ये फवारणी करून घेणं खूप महत्त्वाचे आहे. तर शेतकरी मित्रांनो इथे छोटीशी गुंतवणूक एकरी तीन ते चार क्विंटल जास्त उत्पादन मिळू शकते. तर शेतकरी मित्रांनो आपल्याला फवारणी करताना काही महत्त्वाच्या टिप्स सुद्धा लक्षात घेणे खूप महत्त्वाचे आहे. सर्वात अगोदर म्हणजे आपल्या जमिनीत पुरेसा ओलावा असेल तेव्हा आपण इथे फवारणी करून घ्यायची आहे, कारण कोरड्या जमिनीत पाहिजे तसे आपल्याला रिझल्ट मिळत नाहीत.
त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे आपण फवारणी करताना नेहमीच दहाच्या आधी किंवा सायंकाळी चारच्या नंतरच आपण फवारणी करायला पाहिजे, त्यामुळे आपल्याला रिझल्ट जे आहे ते चांगले मिळतात. त्यानंतर तिसरी जी गोष्ट आहे ती म्हणजे फवारणी नेहमी हवेच्या दिशेने करावी, जेणेकरून ते जे औषध आहे ते आपल्या अंगावर उडणार नाही व त्यापासून आपल्याला कुठली इजा होणार नाही. आणि चौथं म्हणजे आपण फवारणी करताना नेहमी लांब कपडे घालूनच फवारणी करावी. त्यानंतर इथे आपण जे काही फवारणीसाठी औषधं वापरत आहोत त्याची नेहमीच आपण कॉम्पॅटेबिलिटी चेक करूनच फवारणीसाठी वापरायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला फवारणी करताना या सर्व महत्त्वाच्या गोष्टी ज्या आहे लक्षात घेणे खूप महत्त्वाचे आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्की लाईक करा. तुमचे जे काही शेतकरी मित्र असेल तुम्ही त्यांना सुद्धा शेअर करा. आणि गहू पिकासंबंधित जर तुमचे काही प्रश्न असतील तर मला कमेंटमध्ये नक्की विचारा. आणि अशाच नवनवीन माहितीसाठी तुम्ही Agronomist Pooja या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.